नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. अखेर Nepal मध्ये उसळलेला तरुणाईचा ज्वालामुखी शांत झालाय. ज्या तरुणाईनं रस्त्यावर उतरून नेपाळी सत्तेला हादरवून टाकलं, त्याच तरुणाईनं आता एका नव्या नेतृत्वाला गादीवर बसवलंय. ज्या Balen Shah यांचं नाव पंतप्रधान पदासाठी जोरदार चर्चेत होतं, त्याच Balen Shah यांनी बाजूला होत सुशीला कार्कींच्या पाठीशी उभं राहत Nepal च्या अंतरिम सरकारला मान्यता दिली. आता या Sushila Karki नेमक्या आहेत तरी कोण? त्यांचा प्रवास, त्यांची कारकीर्द, न्यायमूर्ती म्हणून दिलेले कठोर निर्णय, भारताशी असलेलं त्यांचं घट्ट कनेक्शन आणि पंतप्रधान झाल्यानंतर भारताला यातून काय फायदा, काय नुकसान होऊ शकतो, याचा सखोल आढावा आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुशीला कार्कींनी Nepal च्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश होण्याचा मान मिळवला आहे. त्यांचा जन्म सात जून एकोणावीसशे बावन्न ला Nepal च्या बिराटनगरमध्ये झाला. त्या एका सर्वसामान्य कुटुंबातून येतात. त्यांनी आपलं प्राथमिक आणि पदवीपर्यंतचं शिक्षण Nepal मध्येच पूर्ण केलंय. Nepal मध्ये बी ए पूर्ण केल्यानंतर त्यांनी पुढच्या शिक्षणासाठी थेट भारत गाठलं. त्यांनी बनारस हिंदू युनिव्हर्सिटीतून राज्यशास्त्रात एम ए पूर्ण केलं. भारतातून परतल्यानंतर त्यांनी Nepal मध्ये कायद्याचं शिक्षण घेण्याचा निर्णय घेतला आणि त्रिभुवन विद्यापीठातून वकिलीची पदवी घेतली. इथून त्यांच्या जीवनाला एक वेगळंच वळण मिळालं. पुढे एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये त्यांनी वकिली सुरू केली. जवळजवळ तीन दशकं कोर्टात काम केल्यानंतर दोन हजार सात मध्ये त्या वरिष्ठ वकील म्हणजे सिनियर ॲडव्होकेट बनल्या. दोन हजार आठ मध्ये त्यांची सर्वोच्च न्यायालयात अस्थायी न्यायाधीश म्हणून नेमणूक झाली आणि पुढच्या फक्त दोनच वर्षात म्हणजे दोन हजार दहा मध्ये त्या कायमस्वरूपी न्यायाधीश झाल्या. दोन हजार पंधरा ते सतरा हा काळ त्यांच्या कारकिर्दीचा टर्निंग पॉइंट होता. त्या Nepal च्या सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश बनल्या. या काळात त्यांनी भ्रष्टाचाराविरुद्ध आक्रमक भूमिका घेतली, मोठ्या नेत्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या विरोधात कठोर निर्णय घेतले आणि यामुळेच त्या जनतेत विशेषतः तरुणांमध्ये प्रचंड लोकप्रिय झाल्या. पण इथेच वाद सुरू झाले. दोन हजार सतरा मध्ये नेपाळी काँग्रेस आणि सीपीएन या पक्षांच्या खासदारांनी त्यांच्यावर पक्षपाती असल्याचा आरोप केला आणि त्यांच्यावर महाभियोग आणला. या प्रक्रियेमुळे त्या काही काळासाठी निलंबितही झाल्या. पण या वादानंतरही सुशीला कार्कींबद्दल तरुणाईंमधली क्रेज काही कमी झाली नाही. उलट त्या दिवसेंदिवस जास्त लोकप्रिय होत गेल्या. भ्रष्टाचार विरोधी, शिस्तप्रिय आणि धाडसी न्यायाधीश त्यांची हीच ओळख Nepal च्या जेनझी पिढीला भुरळ घालणारी ठरली. त्यांनी आपल्या कामातून जो ठसा उमटवला होता त्याच्याच बळावर Nepal मधील आंदोलन करणाऱ्या जेनझी पिढीनं देशाचं नेतृत्व करण्यासाठी त्यांची निवड केली. ज्या Balen शहांचं नाव Nepal च्या पंतप्रधान पदासाठी आघाडीवर होतं, त्यांनी सुद्धा Sushila Karki यांच्या नावाचं समर्थन केलं. बारा सप्टेंबरला Sushila Karki यांनी Nepal च्या पंतप्रधान पदाची शपथ घेतली. राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांनी त्यांना शपथ दिली आणि यासोबत Nepal च्या इतिहासात पहिल्यांदाच एका महिलेनं सरकारचं नेतृत्व स्वीकारलं. Sushila Karki यांनी Nepal च्या पहिला महिला पंतप्रधान होण्याचा मान मिळवला.
हा मान मोठा असला तरी त्यांच्या समोरची आव्हानं त्याहूनही मोठी आहेत. आता आंदोलनानंतर देशात शांतता प्रस्थापित करणं आणि पुढच्या सहा महिन्यांच्या आत लोकसभा निवडणुका घेणं ही दोन मोठी आव्हानं त्यांना पेलायची आहेत. आता Sushila Karki Nepal च्या पंतप्रधानपदी विराजमान झाल्यानंतर त्याचा भारतावर काय परिणाम आणि कसा परिणाम होईल ते पाहूयात. Sushila Karki यांचं भारताबद्दल आणि भारतातील नेत्यांबद्दलचं मत सकारात्मक असल्याचं बोललं जातं. त्यांनी नुकतीच एक मुलाखत दिली, त्यात कार्की यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींबद्दल सकारात्मक प्रतिक्रिया दिली. पुढे भारताबद्दल त्या असंही म्हटल्या की सरकार ते सरकार संबंध ही एक वेगळी बाब आहे. भारत Nepal संबंधांचा इतिहास खूप जुना आहे आणि भारताने Nepal ला नेहमीच मदत केली आहे. पण यावेळी त्यांनी हिंदीतली एक म्हण वापरली. त्या म्हणाल्या की जब रसोई में बर्तन इकट्ठे होते तो थोडा शोर तो होता ही है. अर्थात त्यांच्या या विधानातून एक गोष्ट स्पष्ट होते की भारताशी संबंध चांगले ठेवायचे पण Nepal चा स्वाभिमानही कायम ठेवायचा. बाकी Nepal च्या तरुणाईने घेतलेला निर्णय योग्य आहे की नाही ते येणारा काळ ठरवेलच. पण एक गोष्ट नक्की आहे की Sushila कार्कींच्या नेतृत्वाखाली Nepal मध्ये एका नव्या युगाची सुरुवात झाली आहे. भ्रष्टाचार, राजेशाही, घराणेशाही आणि उन्मादाविरोधात Sushila Karki हे Nepal साठी आशादायक नाव आहे. नेपाळी जनतेला त्यांच्याकडून अनेक अपेक्षा आहेत. जनतेचा त्यांच्यावर विश्वास आहे. तो विश्वास सार्थ ठरावा इतकाच आशावाद. बाकी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी ऑफिशियल बापला सबस्क्राईब करा.